आर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी भारसवाडा शिवारातील वर्धा नदी पात्रावर धाड टाकली. मुखबीरकडून माहिती मिळाली की शंकर नान्ने, जानराव नान्ने, मोसीम शेख बावरी, शकील खा पठाण हे सर्व राहणार भारसवाडा तालुका आष्टी हे वर्धा नदीच्या काठाला गावठी मोहा दारूची गावठी मोहा दारू तयार करीत आहे अशी माहिती मिळाल्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाने पथक मोजा भारसवाडा येथील वर्धा नदीकडे रेटकामी रवाना झाले. भारसवाडा येथे पोचून खाजगी वाहनाने भारसवाडा गावात गाडी उभी करून वर्धा नदीच्या काठाने जात असताना चार इसम वर्धा नदी काठाला गावठी दारूची रनिंग भट्टी लावून गावठी मोहा दारू तयार करीत असल्याचे दिसले. हे चौघेही वर्धा नदीतून पोहत पलीकडे अमरावती जिल्ह्यात पसार झाले. पंचासमक्ष मोक्यावर झाडीझुडपात नदीच्या काठाला पाहणी केली असता गावठी मोहा दारू आणि इतर साहित्य मोठ्या प्रमाणात आढळून आले. 3,10,630 रुपयाचा माल मिळून आल्याने गावठी महादारूचा जागीच नाश करण्यात आला आणि आरोपिताविरुद्ध पोलीस स्टेशन तळेगाव येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी DC Khanderao यांच्या मार्गदर्शनात PSI Harshal Nagarkar, Satish Damulkar, Suraj Mende, Akash Chorpagar, Surendra Kande, Atmaram Bhoyar यांनी केली आहे.
आता थोड्या वेळात सगळ्या.